आज राम मंदिर लोकार्पण सोहळा आहे, तर आपण अयोध्येतील राम मंदिराच्या निर्मितीची, त्याच्या वैशिष्ट्यांची आणि अयोध्येतील भक्तांच्या सुविधेची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्वप्रथम आज आपण बघूया श्रीराम मंदिराची निर्मिती कशी झाली. राम मंदिराचे बांधकाम पारंपरिक बांधकाम पद्धतीनुसार केले जात आहे. त्यासाठी स्टील किंवा लोखंडाचा वापर पूर्णपणे टाळण्यात आला आहे. त्याऐवजी टिकाऊपणावर भर देणारे पारंपरिक बांधकाम साहित्य वापरले जात आहे. मंदिराच्या रचनेत गुलाबी वाळूचा दगड वापरला जात आहे. हा दगड राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यातील बन्सी पहारपूर येथील आहे. प्लिंथसाठी ग्रॅनाइटचा दगड वापरला जात आहे. जडणाच्या कामासाठी पांढरा मकराना आणि रंगीत संगमरवरी वापरला जात आहे. मंदिराच्या दरवाजांच्या बांधकामासाठी सागवानची लाकूड वापरली जात आहे. मंदिराच्या बांधकामासाठी श्रीराम कोरलेल्या विटा वापरल्या जात आहे. या विटांचे नाव रामशिलास आहे. या विटा राम सेतूच्या बांधकामासाठी वापरलेल्या दगडांशी समांतर रेखाचित्रे काढतात. मंदिराच्या बांधकामासाठी शालिग्राम खडक, तांब्याचे ताट, सोने आणि अष्टधातू देखील वापरले जात आहेत. राम मंदिराचे बांधकाम साहित्य त्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाशी जोडलेले आहे. गुलाबी वाळूचा दगड हा हिंदू धर्मात पवित्र मानला जाणारा दगड आहे. ग्रॅनाइटचा दगड हा टिकाऊपणासाठी ओळखला जातो. पांढरा मकराना आणि रंगीत संगमरवरी हे देखील टिकाऊ आणि सुंदर साहित्य आहेत. सागवानाची लाकूड देखील टिकाऊ आणि मजबूत असते. रामशिलास विटा ही मंदिराच्या ऐतिहासिक महत्त्वाचे प्रतीक आहेत. या विटा राम सेतूच्या बांधकामाशी जोडल्या जातात. शालिग्राम खडक हा भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. तांबेचे ताट हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. सोने हे हिंदू धर्मात समृद्धी आणि भाग्याचे प्रतीक आहे. अष्टधातू हे 8 धातूंचे मिश्रण आहे, जे हिंदू धर्मात शुभ मानले जाते. राम मंदिराचे बांधकाम साहित्य त्याच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्वाचे प्रतीक आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ बनेल. अयोध्येतील राम मंदिराचे मुख्य मंदिर. अयोध्येतील राम मंदिराचे मुख्य मंदिर हे नागारा शैलीतील एक भव्य मंदिर आहे. हे मंदिर भगवान रामाच्या जन्मस्थळी बांधले जात आहे आणि ते हिंदूंसाठी एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. मंदिराची रचना सोमपुरा कुटुंबाने विकसित केली आहे, जे भारतीय मंदिरांच्या डिझाईनमध्ये एक समृद्ध वारसा आहे. मंदिरात 3 मजले आहेत. प्रत्येक मजल्याची रचना भक्तांना भगवान रामाच्या दिव्य प्रवासाच्या विविध टप्प्यांचा अनुभव देण्यासाठी तयार करण्यात आली आहे.
मंदिराच्या तळमजल्यावर भगवान रामाच्या जन्माची आणि बालपणाची कथा चित्रित करण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. पहिल्या मजल्याची रचना भगवान रामाच्या दरबारासारखी आहे. दुसऱ्या मजल्यावर भगवान रामाच्या रामायणातील प्रवासाची कथा चित्रित करण्यात आली आहे. मंदिराच्या शेवटच्या मजल्यावर भगवान रामाच्या राज्याभिषेकाची कथा चित्रित केली आहे. पूजनीय मंदिरामध्ये एकूण 5 मंडप म्हणजेच हॉल आहेत. नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना आणि कीर्तन मंडप. मंदिराला एकूण 44 दरवाजे आहेत. त्यापैकी काही दरवाजे 100 किलो सोन्याने मढवलेले असतील. मंदिराचे खांब तसेच भिंती देवतांच्या पुतळ्यांनी तसेच भारताच्या शतकानुशतके जुन्या इतिहासाचे वर्णन करणाऱ्या गुंतागुंतीच्या कोरीव कामांनी सुशोभित आहेत. मंदिराच्या परिक्रमा मार्गावर वाल्मिकींच्या रामायणातील 100 प्रसंग पदपथ आणि स्तंभावर कोरण्यात आलेले आहे. यामुळे भक्तांना रामकथेचा प्रत्यक्ष अनुभव घेता येईल. मंदिर परिसर परकोटा नावाच्या आयताकृती कंपाऊंड भिंतीने वेढलेले आहे. या भिंतींची एकूण लांबी 732 मीटर आहे आणि रुंदी 14 फूट आहे. परकोट्याची उंची 30 फूट आहे आणि त्यात 4 प्रवेशद्वारे आहेत. मंदिर परिसरात मुख्य मंदिरासह इतर अनेक धार्मिक वास्तू आहेत. मंदिर परिसराच्या चारही कोपऱ्यांवर प्रत्येकी एक मंदिर बांधण्यात आले आहे. ही मंदिरे सूर्यदेव, भगवती देवी, भगवान गणेश आणि भगवान शिव यांना समर्पित आहेत. मंदिर परिसराच्या उत्तरेला मा अन्नपूर्णाचे मंदिर आहे आणि दक्षिणेकडे हनुमानाचे मंदिर आहे. मंदिराजवळ सीताकूप नावाची ऐतिहासिक विहीर आहे. ही विहीर प्राचीन काळापासून आहे. मंदिर परिसरात बांधण्याची प्रास्ताविक इतर काही मंदिरे आहेत, जी महर्षी वशिष्ठ, महर्षी वाल्मिकी, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, देवी अहिल्या आणि माता शबरी यांना समर्पित आहेत. संकुलाच्या नैऋत्य भागात कुबेर टिळा आहे. या भागात असलेल्या शिवाच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. तसेच रामायणातील जटायू या पात्राची पितळी मूर्ती येथे बसविण्यात आली आहे. अयोध्येतील राम मंदिर हे केवळ धार्मिक स्थळच नाही, तर ते एक आधुनिक पायाभूत सुविधा असलेले स्वयंपूर्ण संकुल देखील आहे. मंदिर संकुलातून होणाऱ्या सांडपाण्याची प्रक्रिया करण्यासाठी एक सांडपाणी प्रक्रिया संयंत्र आहे. हे संयंत्र सांडपाण्याचा पुनर्वापर करून पाणी आणि ऊर्जा वाचवण्यास मदत करेल. मंदिर संकुलात पिण्यासाठी आणि इतर वैयक्तिक कारणांसाठी स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्यासाठी एक जलशुद्धीकरण केंद्र आहे. मंदिर संकुलात आग लागण्याची घटना घडल्यास त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक अग्निशमन सेवा आहे. मंदिर संकुलाला आवश्यक असलेल्या वीज पुरवठा करण्यासाठी एक स्वतंत्र वीज केंद्र आहे, हे वीज केंद्र सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जलविद्युत यांच्यासारख्या नवीकरणीय ऊर्जा स्रोतांवर आधारित आहे. मंदिर संकुलात येणाऱ्या यात्रेकरूंसाठी वैद्यकीय सुविधा, लॉकर सुविधा आणि इतर आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी एक यात्रेकरू सुविधा केंद्र आहे. मंदिर संकुलात यात्रेकरूंसाठी स्वच्छता सुविधा उपलब्ध आहेत, ज्यात आंघोळीसाठी जागा, वॉशरूम, वॉश बेसिंग आणि उघडे नळ यांचा समावेश आहे. मथुरा आणि काशीमधील काही जुन्या मंदिरांना विजेच्या धक्क्याने झालेल्या नुकसानीपासून शिकून मंदिराच्या संरचनेवर सुमारे 200 KA light arrester बसवण्यात आले आहेत. हे लाईट अरेस्टर मंदिराला विजेच्या धक्क्यापासून संरक्षण देतील. मंदिर संकुलात भगवान राम आणि रामायण यांच्याशी संबंधित कलाकृतींचे प्रदर्शन करणारे एक संग्रहालय आहे. हे संग्रहालय पर्यटकांना रामायण आणि भगवान राम यांच्याबद्दल जाणून घेण्यास मदत करेल. आता आपण बघूया अयोध्येतील राम मंदिराचे इतर आर्किटेक्चर पैलू. मंदिराच्या तळाशी एक टाइम कॅप्सूल ठेवण्यात आली आहे. या कॅप्सूलमध्ये राम मंदिर, भगवान राम आणि अयोध्या यांच्याशी संबंधित माहिती असलेली एक ताम्रपट कोरलेली आहे. मंदिराची ओळख कालांतराने अबाधित राहावी, जेणेकरून भविष्यात ते विसरले जाणार नाही, हा या टाइम कॅप्सूलचा उद्देश आहे. हे मंदिर भूकंप प्रतिरोधक आहे. मंदिराचे वय अंदाजे 2500 वर्ष आहे आणि ते भूकंपाचा सामना करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. मंदिरातील मूर्ती शालिग्राम खडकापासून बनविले आहेत. हे खडक गंडकी नदी, नेपाळ येथून आणले गेले आहेत. शालिग्राम खडकांना हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. मंदिरात एक अष्टधातूंची घंटा आहे. अष्टधातूंमध्ये सोने, चांदी, तांबे, जस्त, शिसे, कथील, लोखंड आणि बुध यांचा समावेश होतो. घंटेचे वजन 2100 किलो आहे आणि त्याचा आवाज अंदाजे 15 किलोमीटरपर्यंत ऐकू येऊ शकतो. आता आपण बघूया राम मंदिराच्या उभारणीचे महत्त्व काय आहे. राम मंदिराचे उभारणीचे अनेक महत्त्व आहेत. धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. राम मंदिर हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थळांपैकी एक आहे. या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर हिंदू धर्मातील लोकांसाठी एक मोठे आनंदाचे कारण ठरेल. हे मंदिर हिंदू धर्माच्या शक्ती आणि एकतेचे प्रतीक असेल. अयोध्या आणि राम मंदिर हे भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक मानले जाते. हे मंदिर भारताच्या संस्कृती आणि परंपरेचे जतन करण्याचे प्रतीक असेल. राम मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर अयोध्येत मोठ्या प्रमाणात पर्यटन येण्याची अपेक्षा आहे. यामुळे या क्षेत्रातील रोजगाराच्या संधी वाढतील. यामुळे सामाजिक समरसता आणि सलोखा वाढण्यास मदत होईल.
राम मंदिर हिंदूंच्या मुख्य देवस्थानांपैकी एक म्हणून अयोध्या क्षेत्रातील पर्यटनाला चालना देईल. यामुळे या क्षेत्रात आर्थिक विकासाला चालना मिळेल आणि नोकऱ्या निर्माण होतील. राम मंदिराच्या बांधकामामुळे अयोध्या क्षेत्राच्या पायाभूत सुविधांच्या विकासाची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रमुख पायाभूत सुविधा प्रकल्प जसे की रस्ते आणि विमानतळ यामुळे या प्रदेशात उद्योग येण्याची अपेक्षा आहे. आता आपण बघूया राम मंदिराच्या बांधकामामुळे अयोध्येत काय बदल होईल. राम मंदिराच्या बांधकामामुळे अयोध्येला एका प्राचीन शहरातून आधुनिक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक केंद्रात रूपांतरित करण्याचा मार्ग निश्चित होईल. दररोज 3 लाखांपेक्षा अधिक भाविक शहरात येण्याची अपेक्षा असल्याने अयोध्येच्या पुनर्विकासासाठी सर्वसमावेशक योजना तयार करण्यात आली आहे. या योजनेतील काही महत्त्वाच्या ठळक बाबींमध्ये गर्दी कमी करणे, जमिनीचा कार्यक्षम वापर करणे, धर्मशाळा आणि होमस्टेवर लक्ष केंद्रित करणे आणि शहराचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्य टिकवून ठेवत पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणे इत्यादी आहे. आता आपण बघूया अयोध्येच्या पुनर्विकासासाठी कोणते प्रकल्प सुरू करण्यात आले आहेत. पुनर्विकास योजनेच्या अंमलबजावणीच्या दिशेने सरकारने शहराच्या मेकओव्हरच्या उद्देशाने 30,923 कोटी रुपयांचे 200पेक्षा जास्त विकास प्रकल्प सुरू केले आहेत. अयोध्येच्या पुनरुज्जीवनासाठी सुरू करण्यात आलेले काही महत्त्वाचे प्रकल्प पुढीलप्रमाणे आहेत. रस्ते, पूल, सांडपाणी व्यवस्था आणि उपयुक्तता यासारख्या आधुनिक पायाभूत सुविधांची रचना केली जात आहे. यामुळे शहरातील वाहतूक आणि निवास सुविधा सुधारण्यास मदत होईल. जुने आश्रम, पुरातन तलाव आणि मंदिरांसह संपूर्ण शहराचे सौंदर्यीकरण करण्याचे अनेक सुशोभित प्रकल्प सुरू करण्यात आलेले आहेत. यामुळे शहराला एक आकर्षक आणि आरामदायी पर्यटन स्थळ बनवण्यास मदत होईल. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विकास केला जात आहे. यामुळे शहराला देश आणि जगाच्या इतर भागांशी जोडणे सोपे होईल. अयोध्येच्या जंक्शनचे पुनरुज्जीवन केले जात आहे. यामुळे शहरात येणाऱ्या भाविकांना आणि पर्यटकांना रेल्वेने प्रवास करणे सोपे होईल. मंदिरापर्यंत वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी राम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांचे रुंदीकरण करण्यात येत आहे. यामुळे गर्दी कमी होण्यास मदत होईल. अयोध्या शहरातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग आणि इतर महत्त्वाचे रस्त्यांचे बांधकाम आणि रुंदीकरण करण्यात येत आहे. यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यास मदत होईल. नवीन नदीतट बांधणे आणि पुनर्निर्मित घाटांचे पुनर्वसन केले जात आहे. यामुळे शहराची नैसर्गिक सौंदर्य वाढण्यास मदत होईल. ग्रीनफील्ड टाउनशिप प्रकल्प, वशिष्ठ कुंज निवासी प्रकल्प इत्यादीसारख्या काही टाउनशिप आणि निवासी प्रकल्पांचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. यामुळे शहरातील निवास सुविधा वाढण्यास मदत होईल. शहरात थीम पार्क, रेसॉर्ट, हॉटेल्स विकसित होत आहेत. यामुळे शहराला एक आकर्षक पर्यटन स्थळ बनण्यास मदत होईल. आता आपण बघूया अयोध्येच्या कायाकल्पाचे फायदे काय आहेत. पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल. राम मंदिर हे जगातील सर्वात महत्त्वाच्या हिंदू धार्मिक स्थळांपैकी एक होणार आहे.
यामुळे अयोध्येला जगभरातील भाविक आणि पर्यटक आकर्षक होतील. यामुळे शहराच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. स्थानिक लोकांना रोजगाराच्या संधी मिळतील. आता आपण बघूया सर्वसाधारण भक्तांना पडणाऱ्या प्रश्नाचे उत्तरे. अयोध्या राम मंदिर जनतेसाठी खुले आहे का? श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी सांगितले की राम मंदिर 23 जानेवारीपासून सर्वसामान्यांना दर्शनासाठी खुले केले जाईल. राम मंदिरासाठी किती पैसे लागतील? राम मंदिर हा भारतातील सर्वात महागड्या धार्मिक प्रकल्पांपैकी एक आहे, ज्याची अंदाजे किंमत 1800 कोटी आहे. अयोध्या मंदिरात दर्शनाची वेळ किती आहे? सकाळी 7 ते 11:30 या वेळेत मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांना संधी उपलब्ध आहे आणि दुपारी 2 ते 7 या वेळेत पुन्हा एकदा दर्शनासाठी खुले राहणार आहे. अयोध्या दौऱ्यासाठी किती दिवस लागतात? वाराणसी आणि अयोध्या हे भारतातील दोन महत्त्वाचे धार्मिक स्थळे आहेत. या दोन्ही शहरांमध्ये अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळे आहेत, ज्यांना पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी वेळ लागतो. वाराणसी हे एक मोठे शहर आहे आणि तिथे नेहमी गर्दी असते, म्हणून त्रासमुक्त अनुभवासाठी वाराणसी आणि अयोध्येला भेट देण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 दिवसांची सहल नियोजित करणे चांगले. अयोध्या राम मंदिराचे दान कसे भरायचे? श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राला देणगी देण्यासाठी बँकेचे चेक, UPI आणि इंटरनेट बँकिंगद्वारे देता येईल. अयोध्येला थेट कुठे पाहू शकतो? राम मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्याचे दूरदर्शनच्या DD news आणि DD national चॅनलवर थेट प्रक्षेपण केले जाईल. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेसाठी कोणाला आमंत्रित केले आहे? या महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या पाहुण्यांच्या यादीमध्ये उद्योगपती मुकेश अंबानी, गौतम अदानी आणि रतन टाटा, तसेच क्रिकेटर दिग्गज सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली आणि अभिनेता अमिताभ बच्चन यांसारख्या व्यक्तींचा समावेश आहे. अयोध्येत अजून काय बघण्यासारखे आहे? हे केवळ प्रभू रामांचे जन्मस्थान नाही, तर जैनांसाठी हे एक उच्च महत्त्वाचे स्थान आहे, ज्यात 5 जैन तीर्थंकरांचा जन्म झाला असे मानले जाते. दरवर्षी या महान संतांना नमन करण्यासाठी आणि विशेष प्रसंगी भाग घेण्यासाठी अनुयायी मोठ्या संख्येने या गावात पोहोचतात. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या clear cut marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या श्री राम भक्तांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.